नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नवीन वर्षावरती एक छानसा गोडाचा प्रकार बघणार आहोत, ज्याला तुम्ही बदाम हलवा किंवा बदाम बर्फी म्हणू शकता. तर इथे मी जवळपास 400 ग्रॅम बदाम आणि काजू घेतलेले आहेत. बदाम एक 300 ग्रॅम आहेत आणि काजू एक 100 ग्रॅम आहेत. इथे काजू तुम्हाला ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घ्या किंवा फक्त बदाम हलवा बनवायचा असेल तर बदाम हलवा बनवू शकता. हे दोन्हीही मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. गरम पाण्यात भिजत घालण्याचं कारण की ते छान उमलतात आणि बदामाची सालं पटकन निघतात. तर आपण इथं केशर वापरायचं आहे हलव्याला छान कलर आणि छान स्वाद यायसाठी. हे केशर मी दुधात भिजत घातलेलं आहे. एक 25 ते 30 मिनटं बदाम भिजल्यानंतर त्याचे साल पटापटा निघतात. बघा हे किती पटपट निघतात. जर तुम्हाला एक एक बदामचे साल काढायचे नसतील तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे बदाम सगळे घालून घ्या आणि हाताने त्याला चोळलं की हे पटकन साल निघून जातात. हे बदामाचे साल काढून घ्यायचे आणि नंतर बदाम आणि काजू यांची आपण एकत्रित पेस्ट बनवायची आहे. अगदी कोर्स टेक्स्चर ठेवायचं नाही आणि अगदी मऊसूतही निघाली नाही पाहिजे, असं मीडियम टेक्स्चर ठेवायचं त्याचं. आणि ही पेस्ट बनवताना आपण त्याच्यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे, म्हणजे याची छान पेस्ट तयार होते. दूध जवळजवळ 200 मिली आपल्याला इथे लागणार आहे ह्याची पेस्ट बनवण्यासाठी सुद्धा. आणि थोडंसं आपण जेव्हा बर्फी बनवू तेव्हा त्या मिक्सरमध्ये थोडंसं दूध आपल्याला वापरायचं आहे. तर हे छान आपण बारीक करून घ्यायचं. आधी थोडंसं बिना दूध घालता वाटून घ्यायचं आणि नंतर मग आपण दूध घालून ते छान वाटून घ्यायचं आहे. याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपण बदाम हलवा बनवायसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. जितका आपला बदाम आणि काजू आहेत तितकीच आपल्याला साखर लागणार आहे. एक 2 चमचे छान साजूक तूप घ्यायचं आहे. केशर जे आपण भिजत घातलेलं ते. आणि जेव्हा तुम्ही बदाम हलवा किंवा बदाम बर्फी बनवता तेव्हा तुम्ही नॉनस्टिक कढई किंवा नॉनस्टिक पॅनचा शक्यतो वापर करा, कारण की हे खाली मिश्रण जे आहे ते पटपट चिकटायला चालू होतं. तर जर तुम्ही आपली नेहमीची कढई किंवा नेहमीचं पॅन वापरलात किंवा ट्रायप्ले पॅन जरी वापरलात तरी ते त्याला चिकटणार, म्हणून शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक कढई प्रेफर करा. हे मिक्सर पहिला छान असं हलवून घ्यायचं आपण, असं सतत परतत राहायचं आणि मध्ये मध्ये एक एक चमचाभर आपण ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आपल्या जे मिक्सरच्या भांड्यातून आपण हे मिक्सर काढलं होतं त्याच्यातून मी थोडंसं दूध घोळवून ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे सतत तुम्हाला एकसारखं करावं लागतं, नाहीतर ते खाली लागतं, त्यामुळे नॉनस्टिक पॅनचाच वापर करा. आता बघा जे कडेला लागलंय ते पटकन निघत नाही आहे, जे खालचं आहे ते निघून जातंय पण कडेचं निघायला थोडा वेळ लागतोय. आता हे आपल्याला लक्षात येतं की हे शिजत आलंय, त्याच्या वासावरून आणि रंगावरून कळतं की हे थोडंसं शिजत आलंय, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो गेलाय. हे लक्षात आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी साखर घेतलेली आहे ती घालायची. म्हणजे हे मिश्रण जे आहे ते पहिलं आपल्याला फक्त काहीही न घालता एक 5 ते 6 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनटं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घालायची आणि हे सतत एकसारखं करायचं आणि मध्ये मध्ये आपण तुपाचा वापर करायचा आहे ह्याच्यात. म्हणजे ते तुमचा जो बर्फीला जे गोळा असा बनून यायला लागेल तो बनून येईल आणि ते असं चिकटणार नाही खाली. आता हे होत आलं आहे आपलं मिश्रण. आपला हलवा कसं बनत आला आहे कसं ओळखायचं? हे मिश्रण आहे ते दाटसर होतं, ह्याचा गोळा बनत येतो. असा गोळा बनायला लागला की आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ह्याला थंड होऊन द्यायचं. हे थंड व्हायला जवळजवळ एक 15-20 मिनटं जातात. हे थंड झाल्यानंतर बटर पेपर आपण घ्यायचे आहेत आणि बटर पेपरवरती एक एक चमचाभर हे मिश्रण घेऊन त्याला आकार द्यायचा. ते थंड झाल्यानंतर आपोआप जो आपल्याला हवा तसा तो शेप घेतो. ह्याला छान असं फोल्ड करून ठेवायचं. हे फ्रीजमध्ये हे जर मिश्रण ठेवलं असं पेपरमध्ये फोल्ड करून तर आरामात 20 ते 25 दिवस छान टिकतं. आणि जर तुम्हाला बाहेर ठेवायचं असेल तर एक 5-6 दिवस ह्याला काहीही होत नाही. फक्त जास्त ठेवताना याच्यामध्ये आपण दुधाचा वापर केलेला आहे त्यामुळे जास्त ठेवायचं नाही. मस्त असा बदाम हलवा किंवा बदाम बर्फी तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.